महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सुफी संत हजरत तुराब-उल-हक यांच्या उर्सनिमित्त लाखो भाविकांचे आगमन. उर्स नुमाईशचे जिल्हाधिकारी यांच्या हस्ते शानदार उद्घाटन. आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग होणार, गडबड करणाऱ्यांवर करडी नजर. परभणी शहरातील सुफी संत हजरत सय्यद शाह तुराब-उल-हक यांच्या उर्स निमित्ताने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नुमाईशचे आयोजन करण्यात आले. जिल्हाधिकारी संजयसिंह चव्हाण यांच्या हस्ते नुमाईशचे शानदार उद्घाटन करण्यात आले. यावर्षी पहिल्यांदाच आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करत सार्वजनिक उद्घोषणा प्रणालीची संकल्पना अंमलात आणली आहे. यामुळे उर्सात गडबड गोंधळ करणाऱ्यांवर करडी नजर ठेवण्यात येणार आहे. जो कोणी गडबड करेल त्याच्यावर कडक कार्यवाही केली जाईल, असा इशारा यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी दिला. राज्य वक्फ मंडळाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी मुशीर अहमद शेख, तहसीलदार संदीप राजपुरे, कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कासले, ट्रॅफिक पोलीसचे बेले गणेश कदम, उरूस समितीचे उपाध्यक्ष निहाल अहमद, वक्फ अधिकारी इम्रान नदवी, रामेश्वर अवचार, संजय गजेगावकर, व्यापारी संघटनेचे अशफाक भाई, अजमत खान, चांदभाई, वक्फ मंडळाचे शेख सलमान, सैफ मनियार, मुदस्सर शेख इत्यादी उपस्थित होते. नुमाईश उद्घाटन प्रसंगी अध्यक्ष म्हणून जिल्हाधिकारी चव्हाण यांचे नाव उरूस व्यवस्थापक खुसरो खान यांनी सूचित केले. हजरत सय्यद शाह तुराब-उल-हक दरगाह राज्य वक्फ मंडळाच्या देखरेखीखाली असून यावर्षी उरूस मैदानात तब्बल 600च्या वर विविध साहित्याची दुकाने थाटण्यात आली आहेत. परभणी जिल्ह्याबरोबर मराठवाड्यातील लाखो भाविक उरुसास हजेरी लावतात. घरगुती व इतर साहित्य विक्री करणारे बाहेरच्या राज्यातूनही येत असतात. म्हणून महिला व बालवर्गासाठी नुमाईश पर्वणी ठरत असते. येणाऱ्या भाविकांच्या सुरक्षेसाठी अधिक पोलीस बंदोबस्त व यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे. तसेच भाविकांना पिण्याच्या पाण्याची धूळधाण होऊ नये म्हणून टँकरद्वारे पाण्याचा शिडकावा करण्यात येणार आहे. अधिकचे सीसीटीव्ही कॅमेरे, ड्रोन कॅमेरे, सर्व्हिलन्स व्हॅन, अग्निशमन गाडी तैनात करण्यात आली आहे. उरूस दरम्यान निरंतर वीज व्यवस्थेसाठी महावितरण अधिकारी कर्मचारी विशेष मदत करत आहेत. शिस्त पाळा, कायद्याचे पालन करा, जिल्हाधिकारी. आपल्या भाषणात जिल्हाधिकारी संजयसिंह चव्हाण यांनी येणाऱ्या भाविकांना शुभेच्छा दिल्या. तसेच उर्सात येणाऱ्या भाविकांना शिस्त पाळण्याचे आवाहन केले. सय्यद तुराबुल हक यांचा विचार, आपसातील प्रेमाचा, सहनशीलतेचा संदेश, देशातील सुफी संतांची परंपरा विषय अभ्यासू माहिती विशद केली. साफसफाई ठेवा, आरोग्यासाठी बाधित असलेले पदार्थ खाऊ नका, आढळल्यास तक्रार करा असे आवाहनही केले. सुरुवातीला वक्फ मंडळाचे विशेष अधीक्षक उरूस व्यवस्थापक खुसरो खान यांनी प्रास्ताविक केले. तदनंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते फीत कापून नुमाईशचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन जियाउद्दीन यांनी तर आभार जिल्हा वक्फ अधिकारी इम्रान नदवी यांनी मानले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख, परभणी.